मुलांना केक खूप आवडतो, पण असा केक जर घरी बनवलेला असला आणि घरगुती गोष्टींमधला असला तर किती छान. चला बघूया आपण असा केक कसा बनवायचा. साहित्य बघा, घरातलेच साहित्य आहे. 1 कप गूळ घ्या, किसून घेतला तर उत्तम. 1 कप गव्हाचं पीठ आणि पाव कप रवा, तोही रवा बारीक घ्यावा. पाव कप दही लागेल, दही घरचंच घेतलेलं आहे, गाईचं. 1 चमचा बेकिंग पावडर आणि चिमूटभर किंवा पाव चमचा बेकिंग सोडा, 1 पिकलेलं केळं आणि पाव कप दूध. आता सर्वप्रथम मी काय केलं की गूळ किसून घेतला व्यवस्थित आणि 1 कप एवढा गूळ घेतला. त्यानंतर हा गूळ आपल्याला तसाच्या तसा वापरता येत नाही, म्हणून तो फक्त गूळ बुडेल इतकं पाणी त्या कपामध्ये घेतलं आणि जसा गूळ व्यवस्थित पाण्यात बुडला तर पुढे मग गॅस चालू केला आणि गूळ विरघळायला लावला. आता याच्यामध्ये बघा, आपल्याला ना गुळाचा पाक करायचा नाहीये, आपल्याला फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे. एकदा गूळ व्यवस्थित विरघळला की गॅस बंद करायचा आणि ते जे विरघळवलेल्या गुळाचं मिश्रण असतं ना ते बाजूला थंड व्हायला ठेवून द्यायचं. फक्त गूळ खाली भांड्याला लागू नये, उष्णतेने करपू नये म्हणून थोडं थोडं मध्ये मध्ये हलवत राहायचं, बाकी जास्त काही करायची आवश्यकता नाही. आता गुळच का घेतला तर गुळामध्ये लोह असतं आणि आपल्याला त्या निमित्ताने गूळ पोटात जातो. शिवाय साखर बरेच जण अनहेल्दी म्हणून अवॉइड करतात, तर त्यातल्या त्यात गूळ हा हेल्दी ऑप्शन आहे. आणि आजचा जो केक बनवणार आहे हा पूर्णपणे आपण हेल्दीच बनवत आहोत. एकदा गूळ विरघळला ना हे बाजूला ठेवून द्यायचं. त्यानंतर घ्यायचा आपला गव्हाचं पीठ, ते व्यवस्थित छान चाळून घ्यायचं. मी गव्हाचं पीठ चाळतानाच त्याच्यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा पण टाकलेला आहे. ते दोघं पण मी व्यवस्थित गाळून घेतलं. ज्यांना आवडतं त्यांनी किंचित त्यामध्येच चिमूटभर किंवा त्याहूनही कमी चवीसाठी मीठ टाकायला हरकत नाही. हे गव्हाचं पीठ पूर्णपणे आपण जे नेहमी वापरतो ना घरातलं पोळ्यांसाठीचं तेच गव्हाचं पीठ आहे. मैदा पचायला जड असतो म्हणून मैदा पूर्णतः अवॉइड केलेला आहे, त्याच्यासाठी घरचंच पीठ वापरण्यात आलेलं आहे. यामध्येच पुढे पाव कप रवा पण टाकायचा, बारीक रवा, आणि तो देखील गाळून घ्यायचा.
ज्यांना घरात जाड रवा असेल किंवा सुजी असेल ते मिक्सरमधनं काढून ती त्यानंतर गाळून घ्यायची. केक पचायला अजून चविष्ट व्हावा याच्यासाठी मी थोडेसे जायफळ आणि सुंठ किसून घेतलेले आहे. सुंठ आणि जायफळीमुळे चव तर निश्चितच वाढते, परंतु केक पचण्यासोबत चवीला पण चविष्ट होऊन जातो. त्यानंतर आपले कोरडे जिन्नस थोड्या वेळ बाजूला ठेवावे आणि आता आपण जे गुळाचं पाणी केलेलं असतं हे थंड झालेलं असतं तर हे बाजूला घ्यावं. त्यामध्ये पाव कप दही टाकावं आणि एकदम छान रित्या फेटून घ्यावं. इतकं छान फेटून घ्यावं की ते वेगळं दिसता कामा नये. आता मी यामध्ये जे दही वापरलेलं आहे ना, माझ्या घरी गाईचं दूध येतं, गाईच्या दुधामध्येच विरजण लावून मी दही वापरते. म्हशीच्या दुधाचं जे दही असतं ना ते निश्चित क्रीमी टेक्स्चर जास्त असतं, परंतु गाईच्या दुधाचं जे दही असतं ना हे पचायला हलकं असतं तुलनेने, म्हणजे म्हशीच्या दुधाच्या दह्यापेक्षा तुलनेने पचायला हलकं असतं आणि हे देखील चवीला उत्तम असतं आणि याचा उपयोग पोटामधला जो गॅस्ट्रिक फ्लोरा आहे तो सुधारवण्यासाठी निश्चित होतो. म्हणून जेव्हा दही वापरायचं असेल तर अधिकाधिक वेळा घरी बनवलेलं गाईच्या दुधाचंच दही वापरावं. त्यानंतर जेवढ्या प्रमाणामध्ये मी दही घेतलं तेवढ्याच प्रमाणामध्ये मी घरातील साधे तेल त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. अर्थात तूप पण घेता येतं, परंतु घरातल्या साध्या सोप्या नेहमी उपलब्ध असणाऱ्या घटकांमध्ये मला हा केक बनवायचा होता म्हणून मी तेल घेतलेलं आहे. हे कुठल्याही वासायचं तेल नाही आहे, हे साधे सोपे आपल्या घरातले सनफ्लॉवर खाण्याचं तेल आहे. ते देखील मी छान मिसळून घेतलं आणि ते मिसळून घेतल्यानंतर केकची चव वाढण्यासाठी आणि टेक्स्चर पण छान येण्यासाठी त्यामध्ये एक पिकलेली केळी टाकली. आता मी केळी ही चमच्याने तुकडी करून टाकली आहे. तुम्ही अजून, कारण केकमध्ये ते छोटे छोटे केळीचे जे क्रम्स येतात ते घरात आम्हाला आवडतात, जर तुम्हाला तसं आवडत नसेल तर तुम्ही केळी एका डिशमध्ये घेऊन एकदम मऊ स्मॅश करून देखील ह्याच मिश्रणामध्ये टाकली तरी चालेल. हे मिश्रण पुन्हा एकदा सांगते, गुळाचं पाणी, दही आणि तेल याचं छान फेटून केलेलं मिश्रण आहे आणि यामध्येच मी आता केळी देखील फेटून घेतली. जर तुम्हाला केळीचे तुकडे अजिबात आवडत नसतील दाताखाली आलेले तर तुम्ही केळी चमच्याने एकदम छान स्मॅश करूनच या मिश्रणामध्ये टाकावी.
आता यापुढे हे जे काही आपलं याला 5-1 मिनिट तसंच सेट व्हायला ठेवलं आणि त्या आपल्या केकमध्ये टाकण्यासाठी थोड्या प्रमाणात बदाम, 1-2 काजू मी बारीक करून घेतले. यापूर्वी मी एकदा असाच गोडंबी टाकून देखील केक बनवलेला आहे. या निमित्ताने ड्रायफ्रूट पण पोटात जातात आणि अर्थात केकची चव पण वाढते. त्यानंतर आता आपण जे मिश्रण तयार केलं ते सगळं छानपैकी पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. फक्त यावेळेस जोरजोरात ढवळायचं नाही, तर एकदम हलक्या हाताने बरोबर सगळं पिठामध्ये ते छान मिसळून घ्यायचं. आणि एकदा छान ढवळून सगळं पीठ ओलं झालं की एखाद्या उचटणीने छान एकदम त्याचा गोळा मिळवून घ्यायचा. अर्थात तो घट्ट पोळीच्या गोळ्यासारखा नाही होत, एक थोडा त्याला एकसर आकार येतो. आणि जर कोरडेपणा वाटला तर त्यामध्ये पाव कप दूध तुम्ही टाकू शकता किंवा पाव कप दुधाच्या ऐवजी काही जण 2 केळी वापरतात. फक्त केळीचं प्रमाण व्यवस्थित नाही झालं तर मग केक खूप चिकट होऊन जातो, म्हणून मी 2 केळी वापरण्याऐवजी 1 केळी, पाव कप दही आणि पाव कप दूध असं वापरलेलं आहे. म्हणजे केक जास्त ओलसर पण होत नाही किंवा केक बेक झाल्यानंतर खूप चिकट चिकट बोटाला लागत पण नाही, तो छान मोकळा पण होतो आणि रव्यामुळे तो असा टाळूला चिकटत पण नाही आणि त्याची चव पण छान राहते. आता माझ्याकडे जे ओव्हनचं भांडं होतं त्याला मी गाईचं तूप आणि थोडंसं गव्हाचंच पीठ भुरभुरून घेतलं, म्हणजे त्याला केक चिकटायला नको. आणि त्यामध्ये आपलं हे जे तयार झालेलं हे मिश्रण आहे हे त्यामध्ये टाकून घेतलं. त्यामध्येच मग थोडे ड्रायफ्रूट्स वरनं टाकले, बदामाचे काप टाकले आणि छानपैकी सगळं मिश्रण टाकून त्याला एकदा दोनदा टॅप केलं, म्हणजे त्याच्यामध्ये हवा नको राहायला. आणि असं जे तयार झालेलं भांड्यामध्ये टाकलेलं मिश्रण आहे हे मी ओव्हनमध्ये ठेवलं. तुम्ही कढईमध्ये मीठ किंवा वाळू टाकून त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवायचा आणि त्यामध्येच हे भांडं ठेवू शकतात. ओव्हनमध्ये ठेवण्यापूर्वी ओव्हन 5 मिनिट तरी प्री हीट करून घ्यावा. त्याच्यानंतर ओव्हनमध्ये आपला केक ठेवावा आणि मी 170 डिग्रीसाठी 30 मिनिटांसाठी केक ठेवला. जेव्हा आपण केकमध्ये कुठल्याही पद्धतीचं फळ वापरत असतो तेव्हा बऱ्याचदा त्याला बेक व्हायला जास्त वेळ लागतो आणि जेव्हा आपण फळ न वापरता बऱ्यापैकी कोरडे जिन्नस जसं बिस्किटांचा केक वगैरे असं जर करत असेल तर त्याला बेक व्हायला कमी वेळ लागतो.
तर 30 मिनिट परफेक्ट राहतात, जास्तही नाही आणि कमीही नाही. केक बेक झाल्यानंतर मग मी ओव्हन बंद करून एक 10 ते 15 मिनिटांनी भांडं थंड होऊ दिलं आणि त्यानंतर केक बाहेर काढला. तुम्ही बघू शकता हा केक बिलकुल चिकट झालेला नाही आहे, सगळीकडनं छान व्यवस्थित मोकळा होतो आणि कापून बघितल्यावर जरी त्यामध्ये गूळ, दूध, केळी हे सगळे चिकट पदार्थ वापरलेले आहे तरी देखील केक अजिबात चिकट झालेला नाही आहे. आणि हा केक अर्थातच घरातील घटकांमध्ये बनवलेला असतो, हा चवीला खरोखर चविष्ट असतो आणि शिवाय हेल्दी असतो. जेव्हा चांगल्यापैकी भूक असेल, तुम्ही जड पदार्थ पण पचवू शकत असाल तेव्हा हा केक नक्की बनवा आणि कसा वाटला मला सांगा.